नमस्कार, मी पवन कृष्णाजी बोंद्रे, सरपंच, ग्रामपंचायत दहेगाव जोशी, नागपूर जिल्ह्याच्या इथं सर्व सरपंचाच्या वतीने प्रतिनिधित्व करत आहोत. आमच्या गटचर्चेच्या विषयामध्ये आम्ही तीन विषय घेतले आणि एक वाढता विषय घेतला आणि एक शेवटी महत्वाचा बिंदू घेतलेला आहे. याच्यामध्ये पाण्याचा विषय आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लिहिलं होतं शेतीचं किंवा पिण्याचं पाणी, तर आम्ही पिण्याच्या पाण्याचा यामध्ये विषय घेतलेला आहे. आपल्याला दोन प्रकारच्या समस्या जाणवतात, एक जनरली पाणी टंचाई आणि पाणी गळती. तर यामध्ये नळाला टोट्या लावणे, नळाला मीटर लावणे, जलतारा, शोध खड्डा, रेन वॉटर हार्वेस्टिंग किंवा जसं जमिनीत पाणी मुरेल अशा सगळ्या पद्धतीचा इथं उपयोग करून घेणे. त्यानंतर पाण्याचा उपयोग करून घेणे, पुनर्वापर. मला इथं माझ्या आईचं उदाहरण सांगावं असं वाटतं. माझी आई भांडे धुतल्यानंतर ते पाणी झाडाला टाकते आणि ही गोष्ट मी लहानपणीपासून तिच्यापासून शिकलो, पाण्याचा पुनर्वापर. त्यानंतर पाण्याचं शुद्धीकरण. आपल्याला आता वेळ कमी असल्यामुळे आपण सगळे समजू शकता, पाण्याचं शुद्धीकरण सुद्धा आपल्याला करता येतं. ते आपल्याला चर वगैरे लावून माती धोंडे लोटा सगळं सगळं ते माहिती आहे, आता सांगत नाही. त्यानंतर पाण्याचं शिक्षण व जनजागृती अत्यंत महत्वाचं आहे. आता शिक्षण हे धार्मिक, शैक्षणिक, कौटुंबिक व अभ्यासाचं असते, त्या पद्धतीने आर्थिक शिक्षण असते आणि पाण्याचं शिक्षण, ज्याला पाणी साक्षरता असंही आपण म्हणतो, ते सुद्धा आवश्यक आहे. पाणी पुनर्भरण तो सुद्धा विषय आता इथे झालेला आहे. पाण्याचं संकलन. माझ्या घरी पाण्याचा असा विषय आहे की पावसाचं पूर्ण पाणी टाक्यात जमा होते आणि माझ्या घरी जो पावसाचा पाणी जमा झाल्यानंतर मोटारचा ओव्हरफ्लो तो सुद्धा टाक्यात आलेला आहे, म्हणजे पाणी कुठेच वाया जात नाही. एक उदाहरण म्हणून सांगितलं. वेळेनुसार पाण्याचा उपयोग, वापर. आपल्याकडे जर समजा एक दिवस दोन दिवस नळ नाही आले तर आपण खूप जपून जपून पाणी वापरतो. का 2 दिवसांना नळ येईल तोपर्यंत टिकलं पाहिजे, तर कसा पाण्याचा वापर केला पाहिजे. पशुधन हा आमचा दुसरा विषय होता. त्याच्यातल्या समस्या, जसं गायरान कमी झालेला आहे, आर्थिक समस्या आहे शेतकऱ्यांकडे आर्थिक परिस्थितीनुसार, अल्प शेती असल्यामुळे सुद्धा पशुधन वापरणे कमी झालेलं आहे. त्यानंतर कोरडवाहू शेतीमुळे चारा उपलब्ध नसल्यामुळे सुद्धा पशुधन कमी झालेलं आहे. तर त्याचे उपाय काही आम्ही शोधलेले आहे. चारा लागवड आणि त्यामध्ये महसूल आणि वन विभागाची मदत घेणे, त्यांच्या योजनांचा अंमल करून आपण त्याचा वापर करून घेणे. चारा केंद्र उभारणे. चारा केंद्र दुष्काळीच्या वेळेस असतात, पण चारा केंद्र जर उभारले तर शेतकऱ्यांना अल्प किमतीत चारा मिळू शकतो. दूध विक्री, दूध केंद्र व भाव, त्यांना चांगला योग्य भाव व दूध संकलन. आमच्याकडे कोलितमारा जे बहुबाहुल क्षेत्र आहे त्या क्षेत्रात सगळ्यात जास्त गायी आहे, पण दुधाचे केंद्र नाही आहे. त्याच्यामुळे त्या गाईचं दूध फक्त वासरं पितात असंही बऱ्याच ठिकाणामध्ये ते पाहायला आजही मिळतं. म्हणजे जी श्रीकृष्णाची प्रथा आहे ते आजही तशीच आहे. त्यानंतर ग्रामसभा, पशुवैद्यकीय दवाखाना यांच्या ज्या योजना आहेत त्या जर आपण वेळीच घेतल्या तर आर्थिक ताण शेतकऱ्यांचा कमी होऊ शकतो. उत्तम दर्जाचे वाण, आता गवळाऊ गाईचं इथं उदाहरण आलं. आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या वातावरणानुसार कोणती गाय तिचं आरोग्य चांगलं राहू शकते, तिला कमी खर्च लावू शकते, कमी चारा, तिला वातावरण कसं सूट होऊ शकते, यामध्ये त्याचा विचार केला गेलेला आहे. त्यानंतर चारा उत्पादन पीक, आपण शेतामध्ये कापूस, वांगे, मिरची, टमाटर, सोयाबीन सगळं पेरतो, पण असे काही पीक पेरावेत की ज्यापासून चारा निर्माण व्हावा, म्हणजे चाऱ्याची समस्या सुटेल. त्यानंतर सामूहिक पशुधन निवारा. सामूहिक पशुधन निवारा हा यासाठी घेतलेला आहे की बऱ्याच शेतकऱ्यांकडे बैल काटे किंवा गाई ढोरं ठेवण्यासाठी जागा नसतात, तर त्याच्यासाठी जर सामूहिक पशुधन निवारा असला तर ही समस्या सुटू शकते. जैवविविधता ही आमची तिसरी समस्या होती. जंगल व शेतचारा इथं पेटवल्या जातो, आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे वनवा लागतो, त्या वनव्यामध्ये अनेक छोटे मोठे पशु पक्षी जनावरांचा नाश होतो आणि झाडांचा पण नाश होतो. याविषयी आम्ही काही माहिती काढलेली आहे. शेती मार्गदर्शन व जनजागृती. आता शेतीबद्दल ज्ञान देण्यास आपण एकदम मोठे नाही, कारण की आपण ही मुळात पाहिजे तशी आज शेती करत नाही आणि मी तर मुळीच नाही. तर स्थानिक झाडांची लागवड व फळ फुल पक्षी हा विषय यासाठी घेतलेला आहे. संपवतोय, शेवटचाच आहे. हा विषय यासाठी घेतलेला आहे, आमच्याकडे भागीनगरीच्या सरपंच आहे ज्योती ताई भोंडेकर. तिथं आपल्या नागपूर जिल्ह्यात एक असा तलाव आहे की जिथं 5000 पक्षी, आकडा लक्षात घ्या, 5000 पक्षी विदेशातून येतात, आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये आहे ते ठिकाण. तर अशा ठिकाणी त्या झाडांचं संरक्षण होणं खूप गरजेचं आहे आणि तसेच फळ झालं, फूल झालं, ज्याच्यावर ते पक्षी निवास करतील, निवारा ठेवतील, ते तिथं लावणं गरजेचं आहे. वन व्यवस्थापन समितीच्या योजना वेळोवेळी राबवणे व सहभाग करून घेणे अत्यंत महत्वाचं आहे. गौण खनिज, आता ज्या तलावाचं उदाहरण दिलं त्या तलावाच्या जवळ उत्खनन झालं आणि आमच्या भागात बऱ्याच ठिकाणी मॅग्नेटच्या खदान लागल्या, त्याच्यामुळे बायोडायव्हर्सिटी प्रभावित होते, झाडं पण प्रभावित होतात, तिथले पशु पक्षी मत्स्य सगळं प्रभावित होते. तो सुद्धा त्यामध्ये विषय घेतलेला आहे. ग्राम सक्षमीकरण आणि गावाला त्याचं जर महत्व कळलं तर गाव नक्कीच त्यावर काहीतरी चांगला तोडगा काढेल. पंचमहाभूतातील वावर ठिकाणांचे संरक्षण, पंचमहाभूतामध्ये जी बायोडायव्हर्सिटी बसते तर त्या जागेचं संरक्षण झालं पाहिजे, हे यामध्ये सांगणं आहे. आणि एक थोडासा एकच मिनिट घेतो, आम्ही थोडंसं आमचं वाढतं स्वरूप होतं म्हणून वेळ वाचला तर एक पॉईंट जास्त काढून घेतला. आम्ही मानव वन्यजीव संघर्ष, नागपूर जिल्हा एक असा आहे की भारतात सगळ्यात जास्त टायगर आपल्या इथं पेचमध्ये, तर त्यामुळे हा एक विषय होता. समस्या शेतमालाला नुकसान, जीवितास धोका, उपाय काढले आहे. शेत शिवार व गाव सीमेवर तार व जाळीचे कुंपण करणे, हिंस्त्र प्राण्यांचे AI system व अलर्ट सिस्टीम हे आता आहे, बऱ्याच ठिकाणी आहे, तर हे तिथे व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे. शेतीला नुकसानीचा योग्य मोबदला मिळावा. त्यानंतर वन विभाग व शेतकऱ्यांचा नेहमी संघर्ष राहिलेला आहे, तो फक्त पेपर पुरता नाही तर तो अस्तित्वात त्या क्षेत्रात गेल्यावरच कळते. त्या ठिकाणी सरकारी अधिकाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा चांगला समन्वय व्हावा ही अपेक्षा आहे. वाघाच्या वाढत्या संख्येचा योग्य बंदोबस्त किंवा त्यांचं स्थलांतरण ज्या ठिकाणी वाघ नाहीये त्या ठिकाणी व्हावे.
जंगलातील पीक खाद्य लागवड करणे. ज्या जनावरांना जे खाद्य ज्या क्षेत्रात आवडत असेल ते त्याच क्षेत्रात राहतात. जसं सस्याला गवत आवडतं, तर त्याला जर जंगल क्षेत्रामध्येच मऊ मऊ गवत सापडलं तर ते शेतकऱ्याच्या शेतात येणार नाही. तर तशा त्या खाद्यपदार्थाची तिथे लागवड करणे. भूतदया शिक्षण व जनजागृती. आपला देश वसुधैव कुटुंबकम वाला आहे, त्याच्यामुळे जनावरांवर प्रेम करणारा सांगणार आहे. दुर्गेचं प्रतीक वाघाला म्हणतो आणि वाघाला मारतो, तर हे आपल्या तत्वात बसणार नाही. म्हणून आपण भूतदयावर प्रेम केलं पाहिजे, हे शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि शेवटी तुम्हा आम्हा सगळ्यासाठी एकच संदेश देतो आहे, पाचवा कोणता?
ग्रामसभा आणि ग्रामसभा आणि
तुम्हीच बोला जोरात. सक्षमीकरण आणि
लोकसभा भाग.
थकले का?
लोकसहभाग.
धन्यवाद.